Yes.
पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची आहे अशा पद्धतीची एक भूमिका घेऊन काही मंडळी 5 तारखेला मोर्चा काढतायत. मी 2 दिवसापूर्वी देखील सांगितलं की हिंदी भाषा ही सक्तीची नाही, सक्तीची केलेली नाही आणि सक्तीची होणार नाही, ही महायुती सरकारची स्पष्ट भूमिका आहे. पण सक्तीची आहे, सक्तीची आहे असं सांगून मराठी माणसामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम काही मंडळी करतायत. आणि त्याच्यामध्ये 7 तारखेला जो मोर्चा होता, 7 तारखेला जे आंदोलन होतं, ते आंदोलन युबीटीनं थांबवून 5 तारखेचा जो मोर्चा आहे मनसेचा, त्याच्यामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मला आपल्यामार्फत जनतेला सांगायचं आहे की हिंदी ही अनिवार्य नसताना, हिंदी सक्ती करायची नाही ही भूमिका असताना युबीटीनं हिंदीच्या या सगळ्या म्हणजे आंदोलनामध्ये सहभागी होणं, मला असं वाटतं की हा दुटप्पीपणा आहे. आणि दुटप्पीपणा एवढ्यासाठीच आहे, मी स्वतः राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि केंद्र शासनानं जे शैक्षणिक धोरण जाहीर केलं 2020 सालामध्ये, तर त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये कशी करायची यासाठी डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. या समितीमध्ये 18 महाराष्ट्रातले दिग्गज तज्ज्ञ होते. डॉक्टर माशेलकर साहेब होते, भालचंद्र मुणगेकर होते, सुखदेव सोरात होते, निरंजन हिरानंदानी होते, काही संस्थांमध्ये काम करणारे अनेक मंडळी होती. आणि त्यांनी एक अहवाल तयार केला की पहिलीपासून 12वीपर्यंत मराठी ही तर सक्तीची आहेच, मराठी ही आपली मायबोली आहे, मराठी ही सक्तीची आहेच, त्याचबरोबर इंग्रजी आणि हिंदी ही पहिलीपासून 12वीपर्यंत सक्तीची करावी अशा पद्धतीचा अहवाल त्यांनी सरकारमध्ये सादर केला. 22 फेब्रुवारी असेल, पण तारीख आता मला नक्की आठवत नाही, परंतु 98 वेळा कॅबिनेट मीटिंगमध्ये युबीटीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना तो अहवाल स्वीकारला गेला. आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये हिंदी ही पहिलीपासून सक्तीची होणार आहे ही भूमिका त्या सरकारमध्ये घेतली. त्यावेळी शालेय शिक्षण विभागानं देखील सांगितलं की ही सक्तीची असली पाहिजे, तो अहवाल स्वीकारला पाहिजे. आणि आता तो अहवाल स्वीकारला, ज्याने स्वीकारला, जे स्वीकारणारे त्यावेळी मुख्यमंत्री होते, ते आता मनसेनं काढलेल्या मोर्चामध्ये सामील होत आहेत. म्हणून मी सांगितलं की हा प्रचंड दुटप्पीपणा आहे. ते कागदपत्र देखील समितीचे माझ्याकडे आहेत, समितीनं काय अहवाल लिहिलेला आहे ते देखील माझ्याकडे आहे. आणि म्हणून मला महाराष्ट्रातल्या जनतेला आणि विशेषतः मराठी बांधवांना एक विनंती करायची आहे. मी देखील मराठी भाषेचा मंत्री आहे. मराठी भाषेचं देशातलं सगळ्यात मोठं मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये सगळ्यात मोठी इमारत नरिमन पॉइंटला होते. मराठी भाषेचं उपकेंद्र हे ऐरोलीमध्ये होतंय. विवा शिरवाडकरांच्या गावामध्ये शिरवाड्याला मराठी पुस्तकांचं गाव आपण करतोय. JNU मध्ये दिल्लीला छत्रपती शिवाजी महाराजांचं मराठी भाषेचं अध्यासन केंद्र त्या ठिकाणी आपण करतोय. काश्मीरमध्ये मराठीचा उदो उदो व्हावा, मराठी त्या ठिकाणी पोचावी यासाठी काश्मीरमध्ये देखील मराठी पुस्तकांचं गाव आपण करतोय. देशामध्ये 17 ठिकाणी बृहन मराठी मंडळ आहेत, ती वाढून 74 ठिकाणी ज्या ठिकाणी मराठी बोलली जाते, मराठी भाषिक ज्या ठिकाणी आहेत तिथं देखील बृहन मराठी मंडळ निर्माण करण्याचा महाराष्ट्र राज्य सरकारचा प्रयत्न आहे. हे सगळं मराठी आमची मायबोली आहे यासाठी महायुतीचं सरकार करत आहे. परंतु मराठी बाजूला करून हिंदीची सक्ती केली जाते अशा पद्धतीचा जो फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत हे फार चुकीचं आहे. मराठी ही आमची मायबोलीच महाराष्ट्रामध्ये सक्तीची आहे. मराठी ही मायबोलीच बोलली गेली पाहिजे, ती प्रत्येकाला बोलता आली पाहिजे. याच्या उपर जाऊन सांगतो की मागच्या वेळी एकनाथ शिंदे साहेब राज्याचे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी 10वी पर्यंत असलेली मराठीची सक्ती ही 11वी 12वी करण्याचा देखील अहवाल हा महाराष्ट्र शासनाकडे दीपकभाई केसरकर मंत्री असताना हा महाराष्ट्राकडे आलेला आहे. त्याच्यामुळे जे सरकार मराठी 12वी पर्यंत सक्तीचं करू पाहतंय त्यांना सांगायचं की मराठीबद्दल तुम्हाला द्वेष आहे, तर हा एक राजकीय मुद्दा आहे. महानगरपालिकेची निवडणूक कदाचित आली म्हणून कदाचित हा मुद्दा असेल, परंतु ज्यांनी हिंदी स्वीकारली, ज्यांनी हिंदीची सक्ती करण्याचा अहवाल स्वीकारला, हिंदीची सक्ती व्हावी म्हणून जी शिफारस केलेली आहे ती मुख्यमंत्री असताना स्वीकारली, तेच UBTचे लोक आज त्या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. आणि ह्याच्यातनं पुन्हा एकदा दुटप्पीपणा काय असतो राजकारणातला हा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर नक्की आलेला आहे.
पॉलिटिकल प्रश्न, 5 जुलैला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याचं विधान शिवसेनेचे खासदार आहेत संजय राऊत यांनी टू the point या मुलाखतीमध्ये केलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या शिवसेनेचा मोर्चा 7 जुलैला होता आणि राज ठाकरेंनी 6 जुलैला मोर्चाचं आयोजन केलं होतं. मात्र दोन्ही पक्ष एकत्र यावेत म्हणून आम्ही मोर्चाची तारीख 5 जुलै केल्याचं असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, ठीक आहे ना, म्हणूनच मी सांगितलं की 7 तारखेला स्वतःहून जर मोर्चा काढला तर आपणच हिंदीचा स्वीकार केलेला असल्यामुळं, आपणच हिंदी सक्तीची आहे तो अहवाल स्वीकारला असल्यामुळे युबीटीच्या मनामध्ये शंका आहे की आपल्या मोर्चाला किती लोक उपस्थित राहतील आणि म्हणून जो मोर्चा मनसेच्या नेतृत्वाखाली निघतोय त्याच्यामध्ये सामील होऊन ही मनसेची ताकद नाही, ही सगळी युबीटीची ताकद आहे असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की मी मध्ये देखील सांगितलं होतं की या माध्यमातून आम्हाला तुमच्यासोबत यायचंच आहे, तुम्ही आम्हाला नाकारलं तरी आम्ही तुमच्यासोबत येणार आहे, तुम्ही नाही म्हटलं तरी आम्हाला बरोबर घ्या, अशा पद्धतीची भूमिका युबीटी घेते हे देखील आता महाराष्ट्र बघतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांचे जे मुद्दे आहेत की आम्ही असं केलं तसं केलं, त्यांना महाराष्ट्राला उत्तर द्यावं लागेल की तुम्ही स्वतः हिंदीच्या सक्तीचा अहवाल हा महाराष्ट्रामध्ये का स्वीकारला, हा मोर्चातनं त्यांना उत्तर द्यावं लागेल, मोर्चाच्या भाषणामध्ये सांगावं लागेल की हिंदीची सक्ती आम्ही का स्वीकारली युबीटीनं, आणि मग त्यांना अधिकार आहे अशा मोर्चांमध्ये सामील व्हायचा.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांमध्ये मोर्चाआधी थेट चर्चा होणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे आणि 5 जुलैला ठाकरे बंधूंची महाशक्ती दिसणार. तसंच राज उद्धव ठाकरे एकत्र येण्यापासून कोणी रोखू शकणार नसल्याचं त्यांचा दावा आहे आणि हिंदी शिकवण्याचा निर्णय राज्य सरकारला मागे घ्यावाच लागणार असंही ते म्हणाले.
नाही, हिंदी अनिवार्य नाहीच आहे, हिंदी सक्तीची नाहीच आहे, हे परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, आमच्या शिंदे साहेबांनी सांगितलं. पण ज्या पद्धतीनं संविधान बदलणार आहे हा एक फेक नरेटिव्ह लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सेट करण्यात आला, तसं आता महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मराठीची गळचेपी करून हिंदी लादण्याचा प्रयत्न सरकार करतंय, अशा पद्धतीचा फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे. बरं, दुसरा तुम्ही प्रश्न विचारला की ते दावा करतात. मी अनेक वेळा सांगितलं की त्यांनी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार नाहीत हा दावा केला होता. त्यांनी दावा केला होता की विधानसभेला आमचा मुख्यमंत्री होईल असा देखील दावा होता. त्यांनी सांगितलं होतं की 200 पेक्षा जास्त जागा विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील हे देखील त्यांनी सांगितलं होतं. चंद्रहार पाटील सारख्या एका सच्च्या कार्यकर्त्याचा बळी देऊन त्याला खासदार करण्याचा दावा त्यांनी केलेला होता. त्याच्यामुळे अगदी सन्मानपूर्वक सांगतो की दावा करून त्याची अंमलबजावणी देखील झाली पाहिजे आणि दोन पक्ष एखाद्या विषयावर एकत्र आले म्हणजे त्यांची युती झाली, हा जो काही डांगोरा पिटतायत म्हणजे चला चला आमच्यावर युती करा, आम्हाला तुमच्यावर युती करायची, आमची सत्ता महानगरपालिकेमध्ये येणार नाही, तुम्ही आलात तर आमच्या जागा वाढू शकतात, हा केविलवाणा तो प्रयत्न आहे. त्याच्याबद्दल काय फल म्हणजे फळ मिळेल हे मला माहित नाही, परंतु हा एका विषयाचा मोर्चा आहे.
पण त्यांनी दुसरा एक असा दावा केला हिंदी संदर्भात.
की त्यांचं असं म्हणणं आहे की युती संदर्भात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये संवाद झाल्याचा राऊतांनी दावा केलेला आहे आणि तसंच एकत्र यायची ही ठाकरे बंधूंची मानसिकता असल्याचं राऊत म्हणाले आणि राजकारणात थोडेफार मतभेद होत असतात, मात्र दोन्ही बंधूंची कटुता दूर झाल्याचं राऊतांनी त्या मुलाखतीत.
मला जे युबीटीच्या काही सिनियर आमदारांनी सांगितलं, कारण ते जे म्हणतात की उदय सामंत कोण, उदय सामंत कधी आला, उदय सामंत व्यापारी आहे, एखाद्याची अडचण झाल्यानंतर असे शब्दप्रयोग होतात, परंतु तरी देखील ते माझ्यासाठी सन्माननीय आहे. परंतु एक महत्वाची गोष्ट सांगतो की मला युबीटीच्या अनेक सिनियर आता 20 पैकी आमदारांनी सांगितलेलं आहे की गेल्या 17 वर्षामध्ये 18 वर्षामध्ये कधीही संवाद झाला नाही. ज्यावेळी राजसाहेबांच्या कुटुंबामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या त्यावेळी देखील संवाद झाला नाही. त्याच्यामुळे आता युती करण्याच्या संदर्भात किती काही लोक उतावळे झाले त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. हे मी नाही सांगत आहे, हे युबीटीचे काही सिनियर आमदार सांगतायत ज्यांनी राजसाहेबांबरोबर देखील काम केलेलं आहे आणि युबीटीच्या पक्षप्रमुखांबरोबर देखील काम केलेलं आहे. एका आमदारांना तर असं सांगितलं की एका कार्यक्रमामध्ये राजसाहेबांबरोबर तो सिनियर आमदार बोलला म्हणून त्यांना रात्री फोन करून देखील झापण्यात आलं. त्याच्यामुळे राजसाहेबांबरोबर बोलल्यानंतर ज्यांना झापलं जातं पक्षातल्या लोकांना, त्यांच्याबरोबर युती करणं न करणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु मग काँग्रेसची साथ ते सोडणार आहेत का, शरद पवार साहेबांची साथ ते सोडणार आहेत का, या सगळ्या गोष्टी अजून भरपूर पुढे आहेत. असं एका मोर्चामुळं काही विषयासाठी एकत्र आल्यामुळं आणि आपण हिंदीची सक्ती केलेली जी आहे ती झाकण्यासाठी मनसेच्या मोर्चामध्ये सामील होऊन याच्यातनं काही आउटपुट मिळेल असं मला वाटत नाही.
त्या संदर्भात ते असंही म्हणाले की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेही मिठाचा खडा या युतीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळेच महायुतीचे जे नेते आहेत ते राज ठाकरेंना वारंवार भेटतात आणि त्यांच्यामध्ये ते संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काय करतात.
मला तर आता असं वाटायला लागलेलं आहे की काही दिवसापूर्वी राऊत साहेब हे एनसीपीची भूमिका मांडत होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांची. आता ते मनसेची भूमिका मांडतायत. त्याच्यामुळं ठीक आहे, त्यांना जी काय भूमिका मांडायची ते मांडू दे, परंतु युबीटीच्याच काही सिनियर आमदारांनी जे प्रश्न आमच्यासमोर उभे केलेले आहेत, आमच्यासमोर चर्चा करताना त्याची उत्तरं अनुत्तरितच आहेत ना. त्याच्यामुळं मराठीच्या मुद्द्यावर, कारण मराठीला आमचा देखील पाठिंबा आहे, मराठी ही आमची देखील मातृभाषा आहे, ही आमची देखील मायबोली आहे. म्हणूनच मी सांगितलं की मराठी भाषेचा मंत्री म्हणून कुठं कुठं काय काय होतंय, त्याच्यामुळे एखाद्या विषयावर दोन नेते एकत्र आले म्हणजे त्यांची युती होते अशातला भाग नाही. कारण आपल्याला माहित असेल की 5-6 वर्षापूर्वी भाजप बरोबर युती करणारच नाही अशी देखील भाषणं झालेली होती, परंतु पुढे नंतर परत लोकसभेला युती झाली. त्याच्यामुळे हे राजकीय पत्रकार परिषद आहे, राजकीय भूमिका आहे आणि आम्हाला तुमच्या सोबत घ्याच, आम्हाला तुम्ही काय द्या नाही तर देऊ नका, पण आम्हाला तुमच्या बरोबर घ्या, कारण आमचे नगरसेवक मुंबईमध्ये निवडून येणार नाही आहेत. तुमची ताकद जर मिळाली तर दखल घेण्याएवढे आमचे नगरसेवक निवडून येतील, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
म्हणजे हे सगळं ते आता मोर्चा किंवा हे मुंबई महानगरपालिका काही दिवसात लागेल हे डोळ्यासमोर ठेवून त्या सगळी रचना केली.
नाही, मी याच्यामध्ये देखील सांगतो की मराठीच्या बाबतीतली मांडलेली मनसेची भूमिका ही बरेच दिवसापूर्वीची आहे. युबीटी आता त्याच्यामध्ये आलेला आहे आणि युबीटीचा मोर्चा हा वेगळा होता, 7 तारखेला होता. 6 तारखेला मनसेचा मोर्चा होता. 6 तारखेला एकादशी असल्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी तो 5 तारखेला केला आणि 5 तारखेला केल्यानंतर 7 तारखेच्या मोर्चावाल्यांना असं वाटलं, म्हणजे मी त्या समितीला दोष देत नाही, दीपक पवार आणि ही जी सगळी प्रामाणिकपणानं संघर्ष करतायत तो त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे, पण त्यांच्या आंदोलनाच्या मागं जो मोर्चा होता तो मोर्चा स्वतःच हिंदीची सक्ती केली हे जेव्हा लक्षात आलं, त्या मोर्चाला प्रतिसाद मिळणार नाही म्हणून ते आता राजसाहेबांच्या मनसेमध्ये झेंडा नाही अजेंडा ही जी काही त्यांनी घोषणा दिली त्याच्यामध्ये त्यांना सामील व्हावं लागलं.
तर पावसाळी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापान कार्यक्रमावर विरोधकांचा बहिष्कार असणार आहे आणि यावेळेस अधिवेशन कोणत्या मुद्द्यावर जाणार?
नाही, त्याच्यात नवल काहीच नाही हो. अनेक विरोधी पक्ष नेते, विरोधातले लोक चहापानावर बहिष्कार टाकतात, पण त्यांनी बहिष्कार टाकला म्हणजे काय महाराष्ट्राचा विकास थांबणार नाही. आम्ही विधिमंडळातनं महाराष्ट्राच्या विकासाची चर्चा करू, विदर्भातल्या शेतकऱ्यांची चर्चा करू, मराठवाड्यांच्या शेतकऱ्यांची चर्चा करू, खानदेशची करू, पश्चिम महाराष्ट्रातली करू, कोकणातल्या पावसाची चर्चा करू, शेतकऱ्यांची चर्चा करू. जो 15-20 दिवस 25 दिवस अगोदर पाऊस सुरू झाला त्याच्यामुळे आंब्याचं नुकसान झालंय, काजूचं नुकसान झालंय, याच्यावर आम्ही चर्चा करू. त्याच्यामुळे त्यांनी चहापानावर बहिष्कार टाकला म्हणजे आमच्या विधानसभेच्या अधिवेशनावर काय परिणाम होईल असं काहीच नाही. आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं देवेंद्रजींच्या, शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली विकासाची कामं करतोय.
तर मनोज जरांगेंचा परत एकदा आरक्षणासाठी 29 ऑगस्टला मुंबईत आंदोलन आणि पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्याची त्यांनी सांगितलं.
नाही, आज मी देखील त्यांची मुलाखत बघितली, त्यांचा आपल्याला दिलेला बाईट बघितला, परंतु त्याच्यामध्ये नक्की काय वस्तुस्थिती आहे, त्यांच्या मागण्या परत काय आहेत, या सगळ्यांचा अभ्यास करून त्याच्यावर बोलू.
त्रिभाषा धोरणाविषयी विरोधक एकटवले आहे. अधिवेशनाच्या आदल्या दिवशी रस्त्यावर उतरण्याचा आणि सरकारच्या निर्णयाची होळी करण्याचा निर्णय विरोधकांनी घेतलेला आहे.
नाही, विरोधक म्हणजे आज रत्नागिरीमध्ये देखील 3 वाजता काहीतरी आंदोलन आहे. मला असं वाटतं की आता मराठीच्या मुद्द्यावर नवसंजीवनी मिळवण्याचा काही लोकांचा हा प्रयत्न आहे, त्याला कितपत यश येईल आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये बघू.
तर काल भरत गोगावलेंनी वक्तव्य केलं, नारायण राणेंनी मारामारी केल्या, मर्डर केले, जेलमध्ये गेले, सर्व काही केले आणि त्यांनी हे वक्तव्य केलं
नाही, याच्यामध्ये मी सांगतो, नाही नाही बरोबर आहे, याच्यामध्ये मी सांगतो, त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. बोलण्याच्या आवेशामध्ये किंवा त्या आपण जे भाषण करतो त्या ह्याच्यामध्ये त्यांनी तो शब्दप्रयोग उच्चारला, पण त्याचं त्याच्यामध्ये कसलंही इंटेन्शन नव्हतं. राणे साहेब हे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आहेत. राणे साहेबांनी कोकणासाठी केलेले विकास हे डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही सगळी मंडळी काम करतोय. त्याच्यामुळे तो जो काही शब्दप्रयोग झालाय असं तुम्ही म्हणताय त्याच्यामध्ये तो अनावधानानं झालेला आहे. त्याच्यामध्ये असं कुठेही राणे साहेबांना अपमान करावा किंवा राणे साहेबांची एक वेगळी प्रतिमा सिंधुदुर्गामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये न्यावी असा भरत शेठ गोगावलेंचा उद्देश नव्हता. मी तर माझ्या भाषणामध्ये असं सांगितलं की भाजप आणि शिवसेना ही ज्यावेळी थोडंफार तिकीट वाटपाच्या वेळी मागं पुढं होईल त्यावेळी आम्ही सगळे मिळून राणे साहेबांकडे जाऊ. राणे साहेबांच्या नेतृत्वावर दोन्ही पक्षाच्या लोकांचा विश्वास आहे आणि राणे साहेबांच्या मध्ये मध्यस्थी करतील. मी तिथला संपर्क मंत्री आहे, मी नितेशजी राणेंशी चर्चा करेन हे देखील मी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पक्षवाढीसाठी झालेल्या मेळाव्यामध्ये त्यांच्या तोंडातून जो शब्द गेला तो अनावधानाने गेलेला आहे. त्याला कुठेही राणे साहेबांच्या इमेजला डॅमेज करायचा असा उद्देश नव्हता. आणि बघा ना, एखादा अनावधानानं शब्द गेल्यानंतर फार मोठं त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, पण तो अनावधानानं बोलण्याच्या ओघामध्ये गेलेला शब्दप्रयोग होता.
तर शेवटचा प्रश्न, नागपूरचा सराई युवराज मातनकरचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. त्याच्या आणि तो प्रवेश केल्याचा कॅडर फेस झालेला आहे. त्याच्यावर मानधन, खंडणी आणि हत्येसह अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तो तडीपार देखील होता, पण त्याला मोकळा पण लागलेला होता.
नाही, याच्यामध्ये तशा पद्धतीचा असेल तर पक्ष म्हणून नक्की आम्ही ती भूमिका घेऊ. शिंदे साहेब देखील अशा लोकांना जवळ करत नाहीत, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुंबई बॉम्ब स्फोटातला एक गुन्हेगार, एक गुंड, एक नालायक माणूस घेऊन ही सगळी आता आरोप प्रत्यारोप करणारे जी लोक आहेत हे मुंबईच्या प्रचारामध्ये युबीटी साठी फिरत होते. ज्यावेळी युबीटीचा उमेदवार खासदारकीचा निवडून आला तेव्हा पाकिस्तानचा झेंडा देखील फडकवला गेला. त्याच्यामुळं अनावधानानं एखादा पक्षप्रवेश झाला असेल तर ते आम्ही सुधारू शकतो. शिंदे साहेबांना तेवढं राजकारण कळतं, ते राजकारणातले परिपक्व असल्यामुळेच काही लोकांचा त्यांनी टांगापलटी केलेला आहे, त्यामुळे त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. ते मी देखील शिंदे साहेबांना सांगेन. पण ही देखील उत्तरे द्यावी लागतील ना की बॉम्ब स्फोटातला आरोपी हा तुम्ही ज्यावेळी मुंबईच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं फिरवता तो कशासाठी फिरवत होता? म्हणजे मी कुठच्या गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही. जर तो गुन्हेगार असेल, मकोका लागला असेल तर त्याला लांब ठेवण्याची भूमिका पक्ष म्हणून आमच्याकडनं घेतली जाईल. ओके.